सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुका या ठिकाणी देवीचं माळ येथील पारधी समाजाला गेले अनेक वर्ष झालं त्रास देतात, ऊसाच्या पैशासाठी त्रास दिला जात आहे. त्या संदर्भात त्यांना वारंवार मारहाण आणि दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न काय पारधी समाजातील लोक करत आहेत. त्या संदर्भात त्या महिलेनी FIR बी तिचा फाटलेला आहे आणि 2 वेळेस SPला अर्ज करूनही तिच्या तक्रारीची दखल घेतली नाही आहे. त्यामुळे आपण ती महिलेकडून आपण जाणून घेऊया काय प्रकार आहे आणि काय नाही आहे. काय नाव आहे तुमचं?
अश्विनी अजित पवार.
हां, काय झालेलं आहे सांगता येईल का?
आम्हाला कोर्टात बी गेलं तरी कोर्टात मारती, हानमार करते ह्या तिघी चौघी जणी, तिघी जणी.
कोण आहे त्या तिघींची नावं काय?
अश्विनी अजित पवार, ते अश्विनी दशरथ शिंदे, तायडी सभापती काळे, पिंका सत्यस भोसले.
हां, हे तिघे जणी मारहाण करतात का?
हा, तिघी जणी.
का मारहाण करतात?
ती पैशासाठीच काच बोलले म्हणून मागितले.
पैसे का मागितले? कशाचे पैसे होते?
ऊसाचे पैसे होते.
म्हणजे काय ऊसाचं काय?
ती ऊस तोडायला उच्चल घेतलेली होती.
तुम्ही घेतली होती का?
हा, आम्ही घेतलेली होती.
हां, मग तुम्हाला त्याचे पैसे दिले नाहीत का?
दिले नाही तर उचला कारण दगड घेते, लाकडाने मारते.
हां हां,
दशरथ शिंदेने लाकडाने मारलं, मला मारलं.
कुणाला? तुम्हाला? मग तुम्ही कंप्लेंट केली का?
कंप्लीट केले दुसऱ्या दिवशी आम्ही कंप्लीट केली तरी आम्हाला निकं कच्चंच लिहून दिलं त्यांनी.
हां, मग त्यांनी तो कारवाई नाही केली का त्यांच्यावरती?
त्यांच्यावर नाही कारवाई केली. आम्हाला येऊन दिलं नाही आम्हाला तिथं पोलीस स्टेशनला.
कुठं पोलीस स्टेशनला?
मग अश्विनी दशरथ शिंदेनी, तायडी सभापती काळ्यानी,
कुणी येऊ दिलं नाही? मग पोलिस काय, तुम्ही पोलिसाला बोलले नाही का काय याबद्दल?
ते आम्हाला दम देतात आणि आम्हाला खेदडून काढतात बाहेर.
कोण?
ते पोलीस लोक आपली ठाण्यातली.
पोलीस ठाण्यातली लोक. काय नाव बी माहिती आहे का एखाद्या पोलिसाचं?
त्या ही शेख साहेब आहे.
शेख साहेब कोण आहे ते म्हणतात का?
हां, शेख साहेब.
बरं बरं बरं. आता मग आता तुमचं ही फिर्याद घेतली नाही, तुमची तक्रार घेतली नाही, आता तुमचं म्हणणं काय?
आमचं म्हणणं आहे की आमचं म्हणणं आहे की आमचं ही करून द्यावा, न्याय मिळवून द्यावा.
न्याय मिळावा तुम्हाला, न्याय मिळायला पाहिजे तुम्हाला.
हा, न्याय मिळायला पाहिजे त्या लोकांकडून.
आता साधारण जे न्याय मिळायला पाहिजे यासाठी तुम्ही परत भेटला का साहेबाला? भेटला का PI साहेबाला?
PI साहेबाला नाही भेटलो आम्ही.
मग आता पुढचं भूमिका काय तुमची आता?
आमच्या बार्शीत बी आम्हाला परंड्यातनं करमाळा ती परंड्याला बार्शीत चाललो होतो आम्ही.
हां,
पण मला बी 8च्या गाडीने मारलेलं, त्यांनी मागणं येऊन आणि इष्टीत मारलं मला, मला मारलं.
कुणाला मारलं? तुम्हाला? कुणी मारलं?
ते अश्विनी दशरथ शिंदेनी, तायडी सभापती काळे, पिंका सत्य भोसले यांनी मारलं.
ह्यांनी मारलं का? मग तिथं कंप्लेंट दिली का तुम्ही? बार्शी परांडा कुठं काय झालं तिथं?
तिथं गेले नाही मी, पण तारखीमुळे उभा व्हायचं म्हणून मी लवकर गेले तिथं. आणि परत मग दुसऱ्या दिवशी मी गेले, मला उशीर झाला म्हणून. आणि त्यांचेच होऊन माझ्यावर केस केली परंड्याला.
परांड्याला तुमच्या विरुद्ध?
हां,
मग मला सांग, तुम्हाला मारहाण झाली त्यात कुठं लागलंय का?
लागले ना, माझे केसावर पडली.
हां
पोटाला लागलंय.
हां
आता रक्त तिथं पडलेलीच आहे तर ना.
हां हां हां.
हां,
मग आता ते काय म्हणतात, हे काय पोलीस काय कारवाई करत नाहीत का?
काय नाही, मोबाईल घेतला माझा, दागिना घेतलं, काय सट कारवाई करणार. ती उलट म्हणतात 2-3 महिला आम्ही महिला आणतो, लेडीज आणतो आणि तुम्हाला मारून हान मारून खिदळून काढतो मला.
कोण म्हणलं?
पोलीस तिथली परांड्यातली बी म्हणली.
परांड्यातले पोलीस म्हणले का?
हां, परांड्यात.
बर बर. मग आता ह्याच्यावर म्हणजे तुमच्या आता आता वाद चालू आहे का काय?
आज वाद चालू आहे ना.
आता कोण पोलीस वगैरे तुमच्याकडे येतात का? तक्रार केली, काय झालं काय नाही म्हणायला? ह्या केसमधनं काय म्हणजे पोलिसांनी काय नाही आले का अजून?
नाही, आमच्या इथं तर केव्हा नाही आली, आता नाही आली, इथं नाही आली.
बर बर बर, ठीक, काय हरकत नाही.
त्यांनी माझा मोबाईल घेतला त्यांनी, दागिना घेतला त्यांनी.
कोणी त्या बायांनी का?
हां, अश्विनी दशरथ शिंदेनी घेतलाय बघा, त्यांनी घेतलाय.
काय नाव त्यांनी घेतलं का? बर बर. मग काय तू मागितलं का त्यांना धान्य तुम्ही परत?
त्यांना मागितलं तर नाही घेतलं म्हणतात.
नाही घेतलं म्हणतात का?
हां, पावती आहे तर मोबाईलची पावती आहे, दागिन्याची पावती आहे.
तुमच्याकडे दागिन्याच्या पावती बिती आहे का? बर बर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही आहे. आपण आता पाहिलेले आहेत की ह्या ठिकाणी ह्या पारधी समाजाच्या महिलेवरती अन्याय वारंवार होत जात असताना सुद्धा पोलिसांनी का दुर्लक्ष केलं हेच कळत नाही आहे. परांडा तालुक्यातल्या पोलिसांनी सुद्धा ह्यांना न्याय दिला नाही आणि करमाळ्यातल्या सुद्धा पोलिसांना यांना न्याय दिलेला नाही आहे. तेव्हा ह्यांना न्याय मिळावा अशी ह्या अपेक्षा करत आहेत. तेव्हा ह्यांना न्याय मिळेल का अशी अपेक्षा यांची आहे. The great India news, Namdev Gaikwad, Karmala.